आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. बांगलादेशात लवकरात लवकर लोकशाही आणि धर्मनिरपेक्ष सरकार पुन्हा प्रस्तापित प्रस्थापित व्हावं, तेथील अल्पसंख्याक समाजाला न मानवी हक्क मिळायला हवेत आणि बांगलादेशच्या आर्थिक प्रगतीत कोणताही अडथळा येऊ नये अशी विश्व हिंदू परिषदेची इच्छा असल्याचं विश्व हिंदू परिषदेच्या महाराष्ट्र आणि गोवा प्रांताचे क्षेत्रमंत्री गोविंदजी शेंडे यांनी बांगलादेश मुद्द्यावर आज संपन्न झालेल्या पत्रकार परिषदेला संबोधित करताना सांगितलं. स्वातंत्र्य दिन उत्सवाचा एक भाग म्हणून नऊ ऑगस्टपासून पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत हर घर तिरंगा हे अभियान तिसऱ्यांदा साजरं करणार असल्याचं केंद्रीय सांस्कृतिक आणि पर्यटन मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांनी आज नवी दिल्ली इथं पत्रकार परिषदेत सांगितलं. जनतेच्या मनात देशभक्ती आणि राष्ट्राभिमान जागृत करण्यासाठी हे अभियान राबवण्यात येत आहे. यामध्ये तिरंगा रॅली, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा कॅनव्हास यासारख्या विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. नाबार्ड अंतर्गत विविध शेतकरी उत्पादक कंपन्यांमध्ये सहभागी असलेल्या शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या विविध उत्पादनांना थेट त्यांच्याकडूनच अस्सल सेंद्रिय पदार्थ घेण्याची संधी नागपूरकरांना तीन दिवस मिळणार आहे. जवाहर विद्या विद्यार्थी गृह सिव्हिल लाईन्स इथं दिनांक दहा ते बारा ऑगस्ट या कालावधीत आयोजित करण्यात आलेल्या या तरंग मेळाव्यात विविध उत्पादनांचा समावेश असल्याची माहिती नाबार्डचे सहाय्यक महाव्यवस्थापक सचिन सोनोने यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये कळवले आहे. सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभागाच्या नागपूरस्थित वस्त्रोद्योग आयुक्तालयाच्या वतीनं दहाव्या राष्ट्रीय हातमाग दिनाअंतर्गत उद्या शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत राज्यस्तरीय हातमाग विणकर स्पर्धेच्या विजेत्यांना बक्षीस आणि रेशीम रत्न पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात रेशीम संचालनालयाच्या संकेतस्थळाचं उद्घाटनही करण्यात येणार आहे. नागपूरच्या सामान्य नागरिकांच्या ग्रीन नागपूर नावाच्या ग्रुपतर्फे नागपूर शहरात सुरू असलेल्या अनियोजित आणि निकृष्ट विकासाच्या विरोधात जनतेचा आवाज शासन आणि प्रशासनापर्यंत पोहोचावा यासाठी रविवार अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी व्हरायटी चौकातील महात्मा गांधी पुतळ्यापासून निषेध मोर्चा काढण्यात येणार आहे. रस्त्यांवर पाणी साचणं, जीव आणि मालमत्तेला धोका निर्माण करणारा विनाशकारी पूर आणि झपाट्यानं कमी होणारी झाडं आणि हिरवं आच्छादन या तक्रारींसाठी हा ग्रुप काम करत आहे. नागपुरातील विशेषतः शहरी भागातील उपमार्गांमध्ये सिमेंट रस्त्यांच्या विरोधात असल्याचं सांगत भविष्यात पाणी साचण्याचे गंभीर परिणाम टाळण्यासाठी योग्य ड्रेनेज सिस्टीमची मागणी त्यांनी केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.